नमस्कार श्रोते हो, आज एक मनोगत आहे. लेखन आणि निवेदन माझंच आहे, Devendra Deshpande. हरवले आपलेपण. आयुष्य आणि त्याच्याबरोबरचं जगणं म्हणजे प्रवास. सतत पुढे धावणाऱ्या रेल्वेसारखं झालंय. रोज नवीन स्टेशन, नवीन चेहरे, नवीन समस्या, नवीन उत्तरं आणि त्या अनुषंगानं येणाऱ्या नवीन जबाबदाऱ्या आणि प्रत्येक ठिकाणी थांबत चाललेली एक अनामिक दौड. या सगळ्या धावपळीत कधीतरी कुठे थांबून मागे वळून पाहिलं की एक खिन्नतेची जाणीव होते. हरवलं आपलंपण. घरासारखं घर असावं म्हणजे माणसांचं, भावनांचं आणि ओलाव्याचं केंद्र असणारं. घरात आईच्या मायेचा जिव्हाळा, वडिलांची असणारी अभेद्य सावली, वाटणारा धाक आणि त्या धाकामधलं प्रेम, आजी आजोबांची अनुभवलेली सावली, आजीने सांगितलेल्या गोष्टी आणि आई वडिलांनी रागवलं की आजीच्या पदराखाली लपणारी ती नातवंड. दुधाच्या साईसारखं जपलं जायचं हो. घरात किमान चार पाच भावंड तरी असायचीच. हा काळ साधारण साठ सत्तरच्या दशकातला बरं का. घरातच भावंड असल्यानं घरातच मोकळ्या ढाकळ्या वातावरणात ही मुलं वाढायची. मुलं काय, त्यांना पोरं म्हणून संबोधलं जायचं. घरात एखादी काकू आत्या असायची. अगदीच मोठं नसलं तरी बऱ्यापैकी घर असायचं. ते स्वतःचं असेल किंवा भाड्याचं असेल. तेव्हा स्वतःचं घर हा मुद्दाच नव्हता. मालक आणि भाडेकरू हे संबंध अतिशय स्नेहपूर्ण आणि जिव्हाळ्याचे होते. तेव्हा दोघांची गरज असायची. मालकालाही चांगला भाडेकरी हवा असायचा आणि भाडेकऱ्यालाही चांगले मालक हवा असायचे. तेव्हा ना भाडं, पावती, ॲग्रीमेंट या सगळ्या गोष्टींमध्ये व्यवहार नव्हता बघितला जायचा. केवळ असायचं एक तुमचं माझं नातं. तुमची माझी नाळ जुळली की त्या भाड्याच्या घरातच किमान दोन पिढ्या तरी व्हायच्या. वाडा म्हणजे एक कुटुंब असायचं. मी वाड्यातले भाडेकरी म्हणजे सख्ख्या नातेवाईकांपेक्षा जवळचे असायचे. इतक्या सगळ्या गोकुळ असणाऱ्या वातावरणामध्ये घरातली मुलं कधी मोठी व्हायची हे कळायचंच नाही. दुपारी चार वाजता केला जाणारा चहा तो चुलीवरचा किंवा फार तर फर्र करणाऱ्या पितळी स्टोव्हवरचा किंवा अगदीच परिस्थिती मध्यम असेल तर वातीच्या स्टोव्हवर केला जाणारा चहा.
तो चहा उकळताना येणारा एक विशिष्ट वास आणि तो कप बशांचा किणकिणणारा आवाज. खरं तर तो चहा म्हणजे एकट्यासाठी कधीच नसायचा. आले गेलेले मित्र, लहान ज्येष्ठ, शेजारी सर्वजणांचा याच्यामध्ये वाटा असायचा. अगदीच परिस्थिती बेताची असली तर त्या चहाबरोबर ग्लुकोजची बिस्किटं पण असायची. आणि हा चहा कधी सकाळी असला तर पाववाला म्हणत जाणाऱ्या पाववाल्याचा तो पाव किंवा बनपाव, फार तर मस्का पाव किंवा जिरा बटरखारी असा तो स्वस्तातला सकाळचा नाश्ता असायचा. संध्याकाळी गरम भाताच्या वासात अंगणात चाललेल्या गप्पा गोष्टींमध्ये एक आपुलकी नांदायची. कोणी दुखावलं रुसलं तरी त्याला जवळ घेऊन समजून घेणारी माणसं असायची. पण आता अहो आपल्याच माणसांना वेळ देणं मुश्किल झालंय. आधी फोन करून अपॉइंटमेंट घ्यायची, विचारायचं, आहात ना, येऊ का, कुठल्या वेळेला येऊ, त्या टी व्हीच्या सिरियलचा वेळ तर नाही ना आपण घेत, असं भेटायला जाणाऱ्याला पण अपराधी वाटतं. आजकाल कुणाकडं भेटायला जाणं हेच एक अपॉइंटमेंट झालंय. मोबाईल, सोशल मीडिया आणि यामध्ये आपण इतके गुरफटलो आहेत की एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलायचं सौंदर्य आपण हरवत चाललोय. घरात चार माणसं एकत्र बसले तरी चौघजण आपले मोबाईल घेऊन त्याच्यावर हरिपाठ वाचल्यासारखं अध्ययन सुरू असतं. आता ऑनलाईन असणं म्हणजे अवेलेबल असणं असं मानलं जातं, पण खऱ्या अर्थानं कुठे होतो आपण? शेजारी राहणारी एखादी शांता काकू आठवते का? घरात एखादा आजारी असला की हक्कानं पोहे चहा घेऊन उभी राहायची. आता शेजाऱ्याचं नाव विचारलं तर अमुक तमुक राहतात एवढंच माहिती. शेजार धर्म म्हणावा असा धर्म दुर्मिळच होत चाललाय म्हणायचं. लहानपणच्या सुट्ट्या आठवतात का बघा? मामाच्या गावाला जाणं, नदीत पोहणं, अंगणात रंगलेल्या त्या भेळच्या पार्ट्या आणि ती उन्हाळी कामांची लगबग, कुरवड्या करताना चीक खाण्यासाठीची ती धडपड, तर पापडांच्या लाठी आणि चोरून ओले पापडच खाताना पडलेला लाटण्याचा मार. त्याचबरोबर आपल्या आवडीची गाणी आपली आवड या कार्यक्रमात आकाशवाणीवरून लागलेली असायची. कुठेतरी ते गाणं आपल्या कानावर यायचं आणि पळत पळत येऊन घरी आपल्या रेडिओवर तो लावून ऐकण्याचा आनंद वेगळाच होता. बिनाका गीत मला ऐकत ही पिढी मोठी झाली तर घरातल्या ज्येष्ठांसाठी असणारं संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटाचं कीर्तन हे ज्येष्ठांना रिझवून जायचं. हे हरवलेलं आपलं बालपण तेव्हा खूप काही नसूनही समाधानी होतं, कारण त्या सगळ्या गोष्टी साथ देणाऱ्या होत्या. पण आता सुट्टी म्हणजे टूर पॅकेज झालंय. आठवणीतलं गाव हरवलंय आणि त्याच्याबरोबर आपल्या मनातलं मोकळं आकाश ही आता आपली माणसं दूर घेऊन जात आहेत. मुलं सुना आय टीमध्ये नोकरीला, त्यांची जगण्याबद्दलची सगळीच ऐटच न्यारी. आणि परदेशात स्थायिक झालेल्या आपल्या मुलांचा काही काळ आपल्या वडिलांना असणारा दुराभिमान आणि मग कालांतराने ही अभिमानाची जागा पश्चातापानं घेतली जाते. आई वडील भल्या मोठ्या त्या सो कॉल्ड टू किंवा थ्री बी एच केमध्ये दोघंच, किंवा अगदी परिस्थिती चांगलीच असली तर ती बंगल्यामधली दोघंच, नाहीतर ठरलेलं आहेच हक्काचं घर, वृद्धाश्रम, ज्याला वानप्रस्थाश्रम म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण एकटे सर्व सुखसुविधांनी सज्ज फ्लॅटमध्ये बसून आपण मोबाईलवर स्टेटस टाकतो, फिलिंग ब्लेस्ड. पण खरंच का? आत कुठेतरी एक कोरडेपणा दाटून आलेला असतो. आपण कधी काळी सण साजरे करत होतो सगळ्यांनी मिळून, गुढीपाडवा, दसरा, दिवाळी, संक्रांत. आता त्या फक्त स्टोरीजमध्ये दिसतात आणि स्टेटसमध्ये दिसतात, फार तर रीलमध्ये पण दिसतात. फराळाचं ताट नसून फोटोचा फिल्टर महत्त्वाचा झालाय आणि घरातला एकत्रितपणा हरवून गेलाय आणि त्याचं कुणालाच काही वाटेनासं झालंय. एकत्र राहण्यात सुद्धा प्रत्येकाला स्पेस हवी आहे. मुलंही आता नात्यांचा अर्थ विसरली आहेत. घरटी एक किंवा जास्तीत जास्त दोन मुलं. काका काकू, आत्या, मामा मामी ही नाती लहान असताना गोड वाटतात, पण मोठं झालं की सगळं जगच बदलून जातं हो. लहानपणीच एकत्र खेळलेली ही भावंड जरा थोडी मोठी झाली की एकमेकाला अगदी पारखी होतात. प्रत्येकाच्या घरात दुसरी पिढी आलेली असती आणि दुसऱ्या पिढीला पहिल्या पिढीशी तसं काही देणं घेणं नसतं. चुकून माकून घरी आत्या आली तर बाबा बघून घेतील, कारण ती बाबांची बहीण आहे. मावशी आली तर आई बघून घेईल, मला काय त्याचं. त्या गप्पा ऐकताना मला खूप बोर होतं. असा स्वर लावणारा घरातला एखादा टीनेजर मुलगा किंवा मुलगी असते, ती हेडफोन घालून आपल्याच विश्वात मशगूल असते. माणसांऐवजी अलेक्सा आणि गुगल यांच्याशी जास्त संवाद होत असल्यावर माणूस कुठं उरतो?
आता तर गप्पा मारण्यासाठी पण अलेक्सा आहे आपल्या सोबतीला. कुठलाही प्रश्न असो, शंका असो, त्यांना चॅट जी पी टी जास्त महत्त्वाचा वाटतो. कधीमध्ये आपण म्हणतो, किती छान होते ना ते दिवस. पण आपणच का ते दिवस पुढं नेत नाही हो? का ते आपलं जपायचं काम आपण कुणावर तरी ढकलतोय? हरवलं आपलं पण हे वाक्य केवळ एक दुःखद निरीक्षण नाही, तर एक इशाराही आहे. माणूस म्हणून माणूस टिकवण्याचा, परस्परांविषयी आस्था, काळजी, संवाद आणि ओलावा जिवंत ठेवण्याचा. आपलं जे काही हरवलंय ते पुन्हा मिळवता येतं, फक्त थोडं थांबायला हवं आणि मोबाईल ठेवून डोळ्यात डोळे घालून बोलायला हवं. मोकळं झालं पाहिजे हो. वाद नको म्हणून संवादच करायचा नाही, हे कुठलं आलंय शांततेचं सूत्र? शनिवार रविवारचे वीकेंड मित्रांसोबत करताना कधीतरी एखादा शनिवार रविवार आपल्या कुटुंबासाठी राखून ठेवा. घरातल्या आईवडिलांना, आजी आजोबांना कधीतरी त्यांच्या भूतकाळात घेऊन जा. आवडणारे पिक्चर, नाटक त्यांच्याबरोबर अवश्य बघा, भले तुम्हाला आवडत नसले तरीही किमान सोबत तरी द्या. तसं बघायला गेलं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महिन्याला किमान एक सण उत्सव असतोच. त्यातला एखादा तरी आपल्या कुटुंबात समवेत साजरा करा. सगळ्यांना एकत्र बोलून आपलं घर स्वतःच्या हातानं सजवा. मग बघा त्यातून कशी सकारात्मक ऊर्जा येईल. कारण आयुष्य हे केवळ अपडेट्सवर चालत नाही, तर त्याला इमोशन्स लागतात. नातं जपायला एफर्ट लागतो, तड आणि जोड करावी लागते, तरच तडास जाणारी नाती ही जोडली जातात. आणि मग म्हणता येतं की मन धागा धागा जोडतो कसा. तर ह्या नात्यामध्ये गुंतत गुंतत आपली नाती गोती ही अखंड राहतील असं वाटतं. मला एक आकाशवाणीवर लागणारी एक जाहिरात खूप आवडते. घर सावस जिथे जुळतील ही नाती, घर सावस जिथे साऱ्या सुविधा मिळती, मस्करी थट्टा गोष्टी गप्पा सगळे सोयरे येथे जमती, घर सावस जिथे जुळतील ही नाती. सध्या आपल्याकडं घरं आहेत, सुविधा आहेत, पण थट्टा गप्पा गोष्टी करणारे सगळे सोयरे नाही आहेत. हीच खंत आहे नाही का?
या मनोगताच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी स्वतः अंतर्मुख होऊन स्वतःलाच प्रश्न विचारला पाहिजे की आपलं माणूसपण हरवलंय का? बघा उत्तर काय येते. उत्तर सापडलं तर कदाचित जे हरवलंय ते पुन्हा निश्चित सापडेल. श्रोते होय, कसं वाटलं हे मनोगत अवश्य कळवा.